जात्यामध्ये दाणे नाही. कवीश्वरांची गत कशी होती बघा. रडायचं नाही, लढायचं बरं का. जात्यामध्ये दाणे नाही तरीही माय दळायची, डोळ्यामध्ये पाणी नाही तरीही माय रडायची. अहो पाय तिच्या चाक नाही, पाय तिच्या चाक नाही तरीही गाडा ओढायची, अन डोळ्यामध्ये पाणी नाही तरीही माय रडायची. ओ सुरुवातीलाच या ठिकाणी माझे जयदीप वानखडे सर, सुप्रसिद्ध गायक, यांनी या ठिकाणी शंभर रुपयाचं धम्मदान दिलंय. पार्टी त्यांची आभारी आहे. बघा माझ्या मायमावल्यांनो, बुद्ध कबीर ज्योतिबाचा, बुद्ध कबीर ज्योतिबाचा राखण्या मळा, अरे खांद्यावरी घेऊन या झेंडा निळा, अरे ढगातल्या विजे परी तुम्ही कडकडा, आणि जुलमा अत्याचारवरी तुटून पडा. काय लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा,
लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा,
लढा_रे_भिमाचा_लढा,
लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा.
माय लढायचं नाही, रडायचं नाही, लढायचं सांगितलं. म्हणून सुमनबाई, माझी आई सुमनबाई कविश्वर अवचार, आता रडायचं नाही म्हणते, लढायचं, त्यांचा विचार घेऊन लढायचंय. म्हणून पाचशे रुपयाचं धम्मदान मायमाऊलीने दिलंय. हो बुद्ध कबीर ज्योतिबाचा राखण्या मळा,
बुद्ध कबीर ज्योतिबाचा राखण्या मळा, बुद्ध कबीर ज्योतिबाचा राखण्या मळा,
खांद्यावरी घेऊन या झेंडा निळा,
खांद्यावरी घेऊन या झेंडा निळा, खांद्यावरी घेऊन या झेंडा निळा.
आमचे अरविंददादा पगार यांनी सुद्धा या ठिकाणी शंभर रुपयाचा धम्मदान या ठिकाणी दिलंय. ढगातल्या विजे परी तुम्ही कडकडा. अमरदादा अवचार यांनी सुद्धा या ठिकाणी शंभर रुपयात धम्मदान दिलंय. अरे ढगातल्या विजे परी तुम्ही कडकडा, अरे जुल्म अत्याचारावरी तुटून पडा, लढा रे भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा,
लढा रे भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा रे भीमाचा लढा.
जरी मी तळाचा शिकार छळाचा, तरी वंशज आहे वादळाचा. अरे सरा माता माझ्या पिढ्या साऱ्या गेल्या, तुमच्या हवेल्या आम्ही उभ्या केल्या, अजून या घाव आहे पाठीवर वळाचा, तरी वंशज आहे वादळाचा. हो लढा रे भीमाचा
भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा, भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा, लढा रे भीमाचा लढा. ओ
आमचे गुरुजी देवानंदजी आंभोरे साहेब यांनी या ठिकाणी शंभर रुपयाचं धम्मदान दिलंय. माझे गुरुजी नेहमी सांगायचे कवीश्वरचे अवचार, दिवाळीच्या सणाले ग काय काय आणू तुले,
दिवाळीच्या सणाले ग काय काय आणू तुले, दिवाळीच्या सणाले ग काय काय आणू तुले.
पत्नीला विचारतात की दिवाळीचा सण आलाय, बघा माणसाचे विचार, अगं दिवाळीच्या सणाले ग काय काय आणू तुले. पण सुमनबाई काय म्हणते, माझ्या बुद्धाच्या विचाराची मायमाऊली काय म्हणते, एक फोटो आणा बाबांचा, बाबासाहेबांचा, एक फोटो आणा बाबांचा, आणि पुस्तकांना माया सोने आले.
फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा सोन्याले, फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा सोन्याले, फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा सोन्याले.
देव्हाऱ्यातले देव म्याग काढून ठेवले सारे. ए माय काय बोलते माय, अगं देव्हाऱ्यातले देव म्याग काढून ठेवले सारे, खोटे नाटे पोथी पुराण फाडून ठेवले सारे, देव्हाऱ्यात आणा आता बुद्ध कबीर फुले. हो देव्हाऱ्यात आणा आता बुद्ध कबीर फुले. एक फोटो आणा बाबांचा, बाबासाहेबांचा, एक फोटो आणा बाबांचा आणि पुस्तकांना माया सोने आले. हे
फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा सोन्याले, फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा सोन्या, फोटो आणा बाबाचा अन पुस्तक आणा.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा.
शिका संघटित व्हा रे संघर्ष करा. शिका संघटित व्हा रे संघर्ष करा.
तवा होईल जीवनाचा विकास खरा.
तेव्हा होईल जीवनाचा विकास खरा. तेव्हा होईल जीवनाचा विकास खरा.
अरे भाकरीच्या साठी नका करू तर फडा. हो भाकरीच्या साठी नका करू तर फडा. समाज सेवेचा हा उचला विडा. समाज सेवेचा हा उचला विडा. माऊली, आता हा विडा आपल्याला उचलायचा आहे त्यांच्या विचाराचा. म्हणून लढा_रे_भिमाचा_लढा, लढा रे भीमा,
लढा_रे_भिमाचा_लढा, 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 लढा_रे_भिमाचा_लढा.
हा? भवनदादा शिरसाट बाळापूर यांनी सुद्धा या ठिकाणी दान दिलंय, पार्टी आभारी आहे. त्याचप्रमाणे जनार्दनजी इंगळे समता सैनिक दल खामगाव यांनी सुद्धा या ठिकाणी धम्मदान दिलंय.
राजवीर अवचार
राजवीरजी अवचार यांनी सुद्धा या ठिकाणी धम्मदान दिलंय. एकता गौतम गवई यांनी सुद्धा या ठिकाणी धम्मदान दिलंय. शेवटचा कडवं सादर करतोय माझ्या मायमावल्यानो. आपसातल्या जातीयता नष्ट करा रे,
नष्ट करा रे, यता नष्ट करा रे, आपसातल्या जातीयता नष्ट करा रे.
समतावादी बनून या स्पष्ट फिरा रे.
समतावादी बनून या स्पष्ट भिडा रे. समतावादी बनून या स्पष्ट भिडा रे.
कवीश्वर गाण्यातून सांगे धडधडा. आमचे व्यंजन मास्टर मनोहरजी वानखेडे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी धम्मदान दिलंय.
शाहीर संजयजी इंगळे साहेब या गीताला शंभर रुपयाचं धम्मदान. आपसातल्या जातीयता नष्ट करा रे,
नष्ट करा रे, नष्ट करा रे, आपसातल्या जातीयता नष्ट करा रे.
समतावादी बनून या स्पष्ट फिरा रे,
समतावादी बनून या स्पष्ट भिडा रे, समतावादी बनून या स्पष्ट भिडा रे.
कवीश्वर गाण्यातून गातो धडे धडा, हो कवीश्वर गाण्यातून सांगे धडे धडा. अरे लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा
अरे भीमाचा लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, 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 लढा रे भीमाचा लढा.
बुद्ध कबीर ज्योतिबाचा राखण्या माळा, खांद्यावरी घेऊन या झेंडा निळा, ढगातल्या विजे परी तुम्ही कडकडा, जुल्म अत्याचारवरी तुटून पडा. लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा,
लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा, लढा_रे_भिमाचा_लढा.
आ.